आणलं ना तुला मग.
हाय, नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज मस्त चटपटीत बेत आहे. आज बनवणार आहे मी छोले भटुरे. तर त्यासाठी मी रात्रीच चणे भिजायला ठेवले होते आणि सकाळी ते छान 5 शिट्ट्या काढून घेतल्या, छान उकळून घेतलेत. आणि त्यानंतर छान कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलं. तुम्ही मिक्सरमधनं पेस्टही करू शकता, पण मला ना असं जास्त आवडतं चिरलेलं. तर छान इथे बारीक चिरून घेतलेलं आहे. तर आधी मी कांदा टाकला तेलामध्ये, तो छान गोल्डन ब्राऊन झाला की त्यात मग आपल्याला टाकायचा आहे लसण अद्रक पेस्ट. पण तोपर्यंत मी काय करते, एक वाटी रवा घेतला आणि एक वाटी इथे घेतलेला आहे मी छान घरचंच दही, एक चम्मच त्यामध्ये मीठ घातलं आणि हे मिक्स करून ठेवते, कारण याचेच आपल्याला बनवायचे आहेत भटुरे. आणि हे व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चम्मच मैदा. आता मैदा खरं तर फार पौष्टिक नाही आहे, पण एखाद्या वेळेस खायला चालतो. तर इथे कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घातली आणि पुन्हा ते छान आता शिजवून घेते. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटोची पण तुम्ही प्युरी करून घालू शकता आणि टोमॅटो मी थोडं जास्तच घालते, त्यामुळे मस्त टँगी स्वाद येतो भाजीला. आणि बघा यामध्ये मी थोडंसं आता सोडा घातलेला आहे, म्हणजे 1 वाटी दही तेवढीच रवा आणि 2 वाट्या मैदा, थोडंसं नमक चवीपुरतं आणि थोडासा सोडा घातला. तुम्ही इनोसुद्धा घालू शकता. आणि पाणी अगदीच म्हणजे अगदीच कमी घालायचं आहे, आधी दह्यानंच भिजवून घ्यायचं आहे आणि जास्तच कोरडं वाटलं किंवा भिजलं नाही तेव्हाच थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे. आणि इथे बघा माझा जो डो आहे ना अगदी छान तयार आहे. आणि हा आता मी झाकून ठेवणार आहे 1 तासासाठी. मुलांना टिफिनवर मी अजिबात जे भटुरे आहेत ते देणार नाही आहे, कारण मैद्याचे आहेत, विनाकारण पोट खराब होईल म्हटलं तर त्यांच्यासाठी मी पुऱ्या बनवणार आहे. आणि इथे बघा माझं जे टोमॅटो आहे छान मेल्ट झाला. त्यानंतर त्यामध्ये मी फक्त 1 चम्मच बेसन घातलं. बेसन कशासाठी तर प्युरीनं मस्त एकजीव आणि अगदी सॉफ्ट सॉफ्ट होते, स्मूथ होते, त्यासाठी बेसन घातलं आणि ते छान भाजून घेते इथे मी आधी. आणि त्यानंतर त्यामध्ये ॲड करायचे आपल्याला सर्व सुके मसाले, म्हणजे की तिखट चवीनुसार, थोडीशी हळद आणि त्यामध्ये आपल्याला नमक पण घालायचं आहे.
नमकशिवाय कसं होईल नाही का. आणि हा आहे माझ्याकडे एव्हरेस्टचा छोले मसाला, हा घालणार आहे मी 1 ते 1.5 चम्मच. याने खरंच खूप छान चव येते. आणि तुमच्याकडे एव्हरेस्टचा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घाला आणि त्यात थोडीशी आमचूर पावडर, धने वगैरे पावडर हे सर्व घाला, त्यानेही छान बनतं. आणि बघा चणे माझे छान शिजलेले आहेत, जास्त थाडे पण नाहीत आणि जास्तच शिजले नाहीत, व्यवस्थित झालेले आहेत. आणि आता आपल्याला हे घालायचे आहेत मसाल्यामध्ये. छोले भटुरे खरंच चवीला खूप छान लागतात आणि हेल्दी पण असतात. हां, भटुरे तेवढे मैद्याचे असल्यामुळे अनहेल्दी असतात, पण मुलांना तर मी देतच नाही आहे आणि मला आवडतात म्हणून मी अगदी थोडंसंच भिजवलेलं आहे भटुरेचं. आणि आपले छोले पण आता छान शिजत आलेले आहेत, छान 3-4 उकळ मी झाकण ठेवून काढलेली आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, मी इथे एका वाटीमध्ये तेल गरम केलं आणि त्यामध्ये थोडीशी सोप टाकली. नंतर जे आपले मेथीदाणे असतात ते पण 7-8 मेथीदाणे टाकले, छान लांब लांब चिरलेल्या मिरच्या आणि अद्रक टाकलं आणि याचा हा मस्त असा तडका आपल्याला द्यायचा आहे छोलेंना. खूप खूप मस्त टेस्ट येते. म्हणजे ही प्रोसेस केली नाही तरी चालेल, पण माहिती आहे का ते म्हणतात ना सोने पे सुहागा, तसं होऊन जातं. तसेही छोले चवीला छान बनतातच, पण तुम्ही असा तडका वरून दिला ना त्याला तर आणखी भन्नाट लागतं. त्यामुळे मी हा तडका देत असते वरून. तुम्ही पण ट्राय करून बघा, मस्त बनतात अगदी छोले. आणि इथे बघा आत्ता आपले छोले बनून अगदी रेडी आहेत. दिसतही बघा किती छान आहे. आणि ग्रेव्ही पण बघा पातळ पण नाही झाली, घट्ट पण नाही झाली आणि अगदीच कमी वेळेमध्ये माझे छोले बनून बघा इथे तयार झालेत. तर इथे मी आता हे आरोहीला जेवायला वाढून देत आहे. आणि मी काय करते नेहमी म्हणजे लोखंडाच्या कढईत करते ना, त्यामुळे भाजी झाली की लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण ती जर तशीच कढईत राहिली ना तर त्याला असा वेगळाच काळपट कलर येतो. चला आता छोले बनवून तयार आहेत आणि आता मी इथे पुऱ्या बनवत आहे. बघा पुऱ्या जेव्हा आपण बनवतो ना तर त्या जास्त तेल पिऊ नये म्हणून काय करायचं, जेव्हा आपण पीठ मळतो ना तेव्हा ते छान घट्ट भिजवायचं आणि छान मळायचं, म्हणजे पुऱ्यांना जास्त पीठ लावायचं कामही पडत नाही आणि पुऱ्या तेलही पित नाहीत. आणि पुरी तळतानासुद्धा ती एका साईडनीच व्यवस्थित तळून घ्यायची आणि नंतर ती पलटायची. पुन्हा पुन्हा आपण खालीवर केलं ना तरीसुद्धा त्या तेल पितात. त्यामुळे बघा आत्ता माझी इथे मस्त अशी पुरी पण बनवून तयार आहे. आणि सकाळी सकाळी खरंच खूप घाई होते, पण मला जे काही बनवायचं असतं ना असं वेगळं तर मला सकाळीच बनवावं लागतं, कारण आरोही सकाळीच जाते स्कूलमधनं तर 4-4:30लाच येते. आणि संध्याकाळचं कसं जास्त ऑइली वगैरे खाणं चांगलं नसतं, त्यामुळे मग मी सकाळीच जे बनवायचं ते बनवत असते. आणि बघा आता आरोहीला नाश्ता दिला, त्यानंतर आरोहीला रेडी करून दिलं. रेडी करून म्हणजे आरोही स्वतःचं स्वतःच करते सर्व, फक्त वेणी घालून द्यावी लागते. तर तिला वेणी घालून दिली आणि आता तिच्या पप्पांचा पण ऑफिसला जायचा वेळ झाला, त्यामुळे त्यांना नाश्ता बनवून देत आहे. आणि त्यांना तर भटुरे अजिबातच आवडत नाहीत, कारण त्यामध्ये दही मिक्स केलेलं असतं म्हणून. तर ते बोलले मला पण पुरीच बनवून दे, तर त्यांनासुद्धा इथे मी छान पुऱ्या बनवून दिल्यात. आणि तोपर्यंत मग पिहू पण उठला होता आणि पिहूचं म्हणणं होतं की मला स्कूलमध्ये छान छोट्या छोट्याच पुऱ्या घेऊन जायचं आहे, तर त्यासाठी मग मी छोट्या छोट्या पुऱ्या इथे करत आहे. एक पोळी केली आणि एका झाकणाच्या मदतीने त्याच्या छोट्या छोट्या करून घेतल्या. म्हटलं कुठे लाटत बसू, तर इथे छोट्या पुऱ्या पण बघा आमच्या रेडी झाल्यात. आणि मुलांना ना असं काही वेगळं केलं ना खूप आवडतं आणि आवडीने खातात. आता पुरी तर ती साधीच आहे, पण असे छोटे शेपमध्ये करून दिली ना तर पिहू खूप जास्त खुश होतो. कधी कधी तर मी त्याला ट्रायंगल, रेक्टँगल शेपमध्ये, स्क्वेअर शेपमध्ये सुद्धा बनवून देत असते. खूप आवडीने खातो तो. आणि पिहूला शाळेत सोडून आल्यानंतर मी स्वतःसाठी इथे नाश्ता बनवत आहे. तर इथे माझ्यासाठी मी भटुरे बनवत आहे. बघा, आपण कोणत्याही शेपचे बनवू शकतो, सर्कल किंवा असं ओव्हल शेपचे पण बनवू शकता. मस्त होतात भटुरे एकदम. बघा किती छान फुललेले आहेत आणि छान मी थोडेसे क्रिस्पी होऊ दिले त्याला, कारण मला तसे आवडतात. आणि बघा इथे आपले छोले भटुरे बनवून तयार आहे. सो चला आता मी नाश्ता करून घेते. आणि बघा किती छान पदर सुटलेला आहे, खरंच परफेक्ट असे भटुरे झाले होते. आणि छोल्यांची टेस्ट पण खरंच खूप म्हणजे खूपच छान झाली होती. तर आपल्याकडे बघा नेहमी कप फुटत राहतात आणि हे दोन्ही कप माझ्याच्यानेच फुटले होते, तर मी ते असे सांभाळून ठेवलेत. म्हटलं याचं काहीतरी बनवू. सो चला आज यापासनं काहीतरी मिनिएचर गार्डन बनवायचा मी प्रयत्न करणार आहे. आहे माझ्या डोक्यात काहीतरी. मी पिंटरेस्टवर अशा प्रकारचं काही बघितलं होतं खूप दिवसांपूर्वी, पण स्क्रीनशॉट काढून ठेवायचं काही लक्षात राहिलं नाही, म्हणून विचार करत होती काय करू. तर इथे बघा मी छान मिनिएचर गार्डन बनवत आहे. तर त्यासाठी मी काय केलं, जे कपाचे छोटे छोटे तुकडे होते ना त्याच्यापासून इथे पायऱ्या बनवल्यात आणि ऑफकोर्स त्यामध्ये प्लांट लावलं. छान प्लांट आहे हे, असं सरळच मोठं होतं आणि छोट्या छोट्या पॉटमध्ये सुद्धा खूप छान ग्रो होतं. असे जे मिनिएचर गार्डन आपण बनवतो ना त्यामध्ये आपण म्हणजे जे सक्युलंट असतात किंवा कॅक्टस असतात ते ग्रो करू शकतो. तर माझ्याकडे हे छोटूसं एक कॅक्टस आहे, ते सुद्धा मी इथे लावत आहे. ते पण बरेच दिवस या प्लांटरमध्ये चालून जाईल. सो आपल्याकडे जे काही असं वेस्ट निघतं ना त्याचा उपयोग आपण प्लांटर म्हणून करू शकतो. आता बघा माझं इथे मिनिएचर गार्डन जवळपास तयार झालेलं आहे. कप अतिशय छोटा असल्यामुळे मला खूप काही त्यात नाही करता आलं आणि ज्या पायऱ्या आहेत ना त्यावर थोडीशी धूळ झाली होती, म्हणजे जी माती आहे ती पसरली होती, तर ती इथे ब्रशच्या मदतीने मी क्लीन केली. त्यानंतर हा कप बशीमध्ये ठेवला आणि छान असे कलरफुल दगड टाकले त्यामध्ये. आणि बघा माझं इथे छोटूसं कप प्लांटर बनून तयार आहे.
आता बघा सरळ डस्टबिनमध्ये गेलं असतं, पण थोडीशी क्रिएटिव्हिटी केली आणि किती सुंदर असं माझं गार्डन तयार झालं. आणि आता हे मी छान लिव्हिंग रूममध्ये ठेवू शकते किंवा बेडरूममध्ये पण टेबलवर ठेवलं ना छान उठून दिसतं. आणि बघा पुन्हा एकदा टाकाऊपासून आपली सुंदर असं एक DIY planter तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर आता आम्ही तयार होत आहोत, कारण <laughs> आम्हाला जायचं आहे अकोल्याला. आणि इथे बघा हा आहे मोक्ष, आमच्या बाजूलाच राहतो आणि आज पहिल्यांदा हा आमच्या घरी आलेला. म्हणजे हा माझ्याकडे येतच नाही, हा फक्त माणसांकडेच जातो. पण आज मी त्याला जबरदस्तीने घेतलं आणि त्याला बोलले चल अंकल आहेत घरात, तर आला तो माझ्याकडे. आणि बघा आता आरोहीकडेही जायला तयार नाही. खूप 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 गोड बाळ आहे हा. आणि इथे ना आमची दोघांची खूप मस्ती चालू होती, कारण ना आतापर्यंत अजिबात पाऊस नव्हता, पण आत्ता बाहेर बघितलं तर थोडं थोडं पाऊस म्हणजे दिसलं थेंब, तरीसुद्धा आरोहीने फोर्स केला तर आम्ही निघालोत बाहेर. म्हटलं बघू बाहेर वातावरण कसं आहे. आणि आलो बाहेर आणि पाऊल टाकता क्षणी पाऊस चांगला चालू झाला. आरोही खूप जास्त नाराज झाली.
आलोत आम्ही वर. आम्हाला जायचं होतं अकोल्याला. प्रमिलाताई ओक हॉल म्हणून आहे अकोल्याला बस स्टँडच्या जवळपास. तर तिथे बालनाट्य होते, डोरेमॉन वगैरे आणि आणखी बरेच तीन बालनाट्य होते आणि 7 ते 9 असा त्याचा टायमिंग होता. आणि आरोहीला स्कूलमधनं तिकीट मिळाले होते त्याचे. एका तिकिटावर एक स्टुडंट आणि एक पॅरेंट्स असं होतं आणि फ्रीमध्ये तिकीट होते. तशी त्या तिकिटाची प्राइस 300 रुपये होती. आणि आरोही स्कूलमधनं आल्याबरोबर चला चला चला, तर मी स्वयंपाकही केला. म्हटलं तिकडनं आल्यावर वेळ होईल आणि वातावरण असं असल्यामुळे बाहेरचं खायचं तर खरंच म्हणजे शक्यच नव्हतं, त्यामुळे स्वयंपाकही करून घेतला आणि रेडी होऊन आम्ही निघालोत. खरं पाऊस येत होता जात होता येत होता जात होता आणि पूर्ण आभाळ जेव्हा असं वाटलं छान थोडं ऊन पडलं आणि आता पाऊस येणार नाही, तेव्हा आम्ही खाली गेलो. तर जसं खाली गेलो ना तसं पाऊस पुन्हा स्टार्ट झाला. आणि काय मग आम्ही तिथे थोड्याशा गप्पा करत बसलो, फ्रेंड्स वगैरे भेटल्या तर, आणि शेवटी आलोत वर. आरू पिहू भयंकर नाराज होऊन एका कोपऱ्यात जाऊन बसलेले आहेत, पण काही पर्यायच नाही कारण पाऊस चालू आहे. पाऊस चालू नसता तर नक्कीच गेलो असतो. सो <laughs> बराच वेळ गेला त्यांना मनवण्यामध्ये. आणि त्यांचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि जसं तिने सांगितलं ना तसं आम्ही लगेच हो बोललो की ठीक आहे जाऊ. आभाळ गच्च होतं तेव्हाही, तरी सुद्धा म्हटलं ठीक आहे जाऊ आपण, तेवढंच मुलांना काहीतरी वेगळं पाहायला मिळतं. पण आता पाऊस असल्यामुळे काही पर्यायच नव्हता आमच्यासमोर.
सो चला, आता स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे. आता मला काही आहे बराच वेळ, आता 7 वाजले जवळपास, आता बराच वेळ आहे माझ्याकडे. तर म्हटलं एखादं काहीतरी क्राफ्टचं काम करते, कारण जेव्हापासून यूट्यूब स्टार्ट केलं ना मला खूप जास्त आवडते क्राफ्ट काही काही बनवायला. ते बनवायला मला वेळच नाही मिळत आहे, कारण बराच वेळ हा एडिटिंगला द्यावा लागतो किंवा मग व्हिडिओ शूट वगैरे, म्हणजे भरपूर चाललं असतं आणि सोबत घरातील कामही असतात, त्यामुळे वेळ नाही मिळत आहे. तर आता माझ्याकडे छान वेळ आहे आणि तसं तर आता या दोघांचा अभ्यास घ्यायचा आहे, पण आता रुसून बसलेले आहेत, अभ्यास तर करणार नाही थोडा वेळ तरी. तर आता त्यांना त्यांचा वेळ देते, एक अर्धा एक तास त्यांना मोकळं होऊ देते, तोपर्यंत माझंही काम होऊन जातं. सो चला.
तर बघा इथे एक वास मी बनवत आहे आणि त्याला मी वॉलपुट्टी वगैरे तर आधीच लावून घेतलेली आहे. जवळपास 8-10 दिवस झालेत, पण आणखी म्हणजे वेळच मिळत नव्हता कंप्लीट करायला. तर म्हटलं आज वेळ आहे आपल्याकडे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे तर करून घेऊयात. तर आता मी काय करते, जो आपला सँड पेपर असतो ना त्याने हा पूर्ण वास जो आहे स्मूथ करून घेत आहे, कारण वॉलपुट्टी आपण कितीही व्यवस्थित लावली ना तरी थोडाफार रफनेस असतोच आणि त्यामुळे इथे मी त्या सँड पेपरने ती व्यवस्थित घसून घसून स्मूथ करत आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला जी काही डिझाईन बनवायची असेल ना तीही स्मूथली त्यावर आपण म्हणजे चिटकवू शकतो आणि सोबतच कलरिंगही व्यवस्थित होतं. माझा विचार होताच आज की हा वास आज कंप्लीट झाला पाहिजे, म्हणजे जे मला वॉलपुट्टीचं काम करायचं आहे, फ्लॉवर वगैरे बनवायचं आहे ते तरी झालं पाहिजे. पण बघा पिहू येऊन बसला आणि त्याचं चालू झालं, चल मम्मा माझा अभ्यास घे अभ्यास घे. त्यामुळे मग मी हे काम इथेच सोडलं आणि मुलांचा अभ्यास घेतला. सो फ्रेंड, चला तर आता व्हिडिओ इथेच संपवते आणि व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज कमेंट करत जा, कारण मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट पाहत असते, कारण त्यातनंच मला कळतं की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही. आणि सो चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.